नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी पेढ्याच्या चवीचे मूग डाळीचे मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पिवळी मूग डाळ घेतलेली आहे, त्यासोबत एक वाटी साखर आणि एक वाटी तूप, हे तिन्ही जिन्नस आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे. सर्वप्रथम मूग डाळ आपण स्वच्छ करून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. दोन तीन पाण्याने डाळ अशी स्वच्छ करून घेऊया. पाहू शकता तुम्ही, डाळ आपली छान अशी स्वच्छ झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करू. कढईमध्ये आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवर आपल्याला ही डाळ खमंग अशी भाजून घ्यायची आहे. पूर्णपणे आपल्याला ही डाळ कोरडी देखील करून घ्यायची आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरच ही पूर्ण प्रोसेस आपल्याला करायची आहे. डाळ आपली छान खमंग देखील भाजून झालेली आहे आणि कोरडी देखील झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. छान असं मूग डाळीचं पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण पुढची तयारी करूया. त्या अगोदर आपण चासणी तयार करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि एक तांब्या पाणी घालायचं आहे. याची आपल्याला छान अशी चासणी तयार करून घ्यायची आहे. चासणी आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि चासणी होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये एक वाटी तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये तीन चमचे रवा घालायचा आहे आणि तीन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. यामुळे मोदकाला अगदी पेढ्यासारखी चव येते, त्यामुळे आवर्जून रवा आणि बेसन पीठ घालायला विसरू नका. छान असं तुपामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. मंद आचेवरच हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं रवा आणि बेसन पीठ भाजायला लागलेलं आहे.
आता यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं मूग डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे देखील छान आता आपल्याला तुपामध्ये मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. पीठ घातल्यामुळं पूर्णपणे तूप यामध्ये शोषलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण तूप आटलेलं आहे. आता जसं जसं आपलं पीठ भाजलं जाईल तसं तसं यातील तूप पूर्णपणे बाहेर येईल. आपल्याला पीठ भाजताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे हे लक्षात असू द्या. आणि हे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. अजिबात आपल्याला कुठेही थांबायचं नाही, कारण खाली तळाला पीठ चिटकण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आता पीठ पिठातून आपलं तूप बाहेर यायला लागलेलं आहे. बघू शकता पीठ देखील आपलं छान असं खमंग भाजलं जात आहे. पीठ भाजत असताना कुठेही गॅस मोठा वाढवायचा नाहीये, मंद आचेवरच ही प्रोसेसर आपल्याला करायची आहे. छान असं आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा देखील रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली चाचणी पिठामध्ये थोडी थोडी करून घालायची आहे. चाचणी आपली तयार झालेली आहे. थोडी थोडी करत घालायची आहे. गरम असल्यामुळे अंगावर देखील उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला जपूनच हे काम इथे करायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पिठामध्ये पूर्णपणे चाचणी शोषली गेलेली आहे. छान मिक्स करून घेऊया आणि पुन्हा राहिलेली चाचणी अजून थोडी थोडी करत घालून घेऊया. चाचणी घालताना जरा जपून आपल्याला हे काम इथे करायचं आहे, जेणेकरून अंगावर उडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. पिठाच्या गुठळ्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. पूर्णपणे चाचणी शोषली गेलेली आहे. आता राहिलेली चाचणी देखील यामध्ये आपण घालून घेऊया. आता आपण संपूर्ण चाचणी इथे घालून घेतलेली आहे.
छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि एकसारखं करत थोडक्यात काय आपला मूग डाळीचा हलवा तयार आहे. यापासूनच आपण हे मोदक बनवणार आहोत. अगदी पेढ्याच्या चवीचे हे मोदक तयार होणार आहेत. यामध्ये आवडीनुसार आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. इथे मी काजू आणि बदाम घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही सुकामेवा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये सुगंध येण्यासाठी एक चमचा वेलची पूड मी इथे घातलेली आहे. गोडाचा पदार्थ म्हटलं की वेलची पूड ही आलीच. छान असं वेलची पूड घालून मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. मी साच्याला आतून तूप लावून घेतलेलं आहे. हे मोदक आपण साच्यामध्ये बनवणार आहोत. आतून काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये थोडं थोडं सारण दोन्ही साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर दाबून आपल्याला याचे मोदक तयार करून घ्यायचे आहे. झटपट होणारे असे हे मोदक आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला मोदक तयार झाला आहे. अप्रतिम, किती सुंदर दिसतोय बघा मूग डाळीचा मोदक. आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.